नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांचे स्नेही राव बहादूर काळे यांच्याविषयी आज मी बोलणार आहे. त्यांचं मूळ नाव Raoji Ramchandra Kale. Satara high school, Poona high school, Deccan college आणि मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयातून त्यांचं शिक्षण झालेलं होतं. इंग्रजी आणि संस्कृत या भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. संस्कृत विषयातील पुरस्कार प्राप्त विद्वान म्हणून त्यांची ख्याती होती. नंतरच्या काळात त्यांनी LLBची पदवी संपादन केली आणि साताऱ्यात वकिली व्यवसायाला सुरुवात केली. काही काळ सरकारी वकील म्हणूनही ते कार्यरत होते. सातारा नगरीचे नगराध्यक्ष, सातारा जिल्हा परिषदेचे चेअरमन म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं होतं. सांगली विधानसभेचे सदस्य आणि औंध संस्थांच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं होतं. आणि हे सर्व करत असतानाच साताऱ्यामध्ये स्त्री शिक्षण, मुलींच्या शिक्षणासाठी लागेल ती मदत करण्याची तयारी राव बहादूर काळे यांनी नेहमीच ठेवलेली होती. कर्मवीर अण्णांनी साताऱ्यात जेव्हा रयत शिक्षण संस्था स्थलांतरित केली तेव्हा कर्मवीर अण्णांचं काम पाहून ते भारावून गेले. वसतिगृहाच्या माध्यमातून सुरू असलेलं हे शैक्षणिक कार्य पुढे न्यायचं असेल तर आपल्याला एखाद्या महाविद्यालयाची सुरुवात करावी लागेल असा प्रस्ताव सातारचे जिल्हाधिकारी हमीद अली यांनी ठेवल्यानंतर कर्मवीर अण्णांनी या आपल्या स्नेहाकडे म्हणजेच राव बहादूर काळे यांच्याशीच चर्चा केली आणि मग अध्यापक महाविद्यालयाचा निर्णय घेतलेला दिसून येतो. रयत शिक्षण संस्थेच्या अडचणीच्या काळामध्ये 10,000 रुपयांची ठेव ठेवून त्या व्याजावर बरेच प्रश्न सोडवले गेलेले आहेत आणि 10,000 रुपये एवढी मोठी देणगी राव बहादूर काळे यांनी रयत शिक्षण संस्थेला दिली. त्यानंतर त्यांच्या या कार्याचा वसा आणि वारसा त्यांच्या कन्या आणि त्यांचे जावई बॅरिस्टर धनंजय गाडगीळ यांनी रयत शिक्षण संस्थेच्या या मदतीच्या माध्यमातून पुढे चालू ठेवलेला दिसून आला. राव बहादूर काळे यांच्यासारखे स्नेही लाभल्यामुळेच कर्मवीर अण्णांना रयत शिक्षण संस्थेच्या बाबतीतील निर्णय घेताना मदत झाली आणि रावबहादूर काळे यांच्या या मदतीच्या भावनेला आणि त्यांच्यासोबत राहण्याला कर्मवीर अण्णांनी संस्थेचे दुसरे अध्यक्ष म्हणून त्यांना मान दिला आणि त्याचबरोबरीनं त्यांचं कर्तृत्व आभाळा एवढं आहे हेही दाखवून दिलं. तर अशा या रावबहादूर काळे यांच्यासारखेच अनेक अध्यापक आणि विद्यार्थी कर्मवीर अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेत दाखल झाले, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाची छाप उभ्या महाराष्ट्र आणि देशभरामध्ये पाडली. ते अध्यापक आणि विद्यार्थी कोण होते हे आपण जाणून घेणार आहोत आपल्या पुढच्या भागात. ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.